हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथं बघू शकता की आरोहीच्या शाळेमध्ये ना मस्त असा प्रोग्राम होता तर स्वातंत्र्य दिनानिमित्त, पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त. तर मुलींचे डान्स वगैरे जे आहे ना ते बसवलेले होते. तर सुंदरपैकी आणि डान्स वगैरे जे गाणे राहतात ना त्याला कॉपीराईट येतो, त्यामुळे आवाज जो आहे ना तो लॉक केलेला आहे. पण सुंदर असं नृत्य त्या मुली करत होत्या, खूपच भारी वाटत होतं. आणि ते तुमच्यासोबत छोटासा हा मिनी ब्लॉग शेअर केलेला आहे, तर तो कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
fifteenth August nineteen forty-seven, India got freedom from the British rule. After many years of hard struggle by the great freedom fighters of India. Since then, every year we celebrate Independence Day on fifteenth August. We should never forget the sacrifice of all the freedom fighters such as Mahatma Gandhi, and many others out to make India free from British rule. On this occasion, we are remember their sacrifices and thank them. After independence, we got our all the fundamental rights in our own nation. We have full rights to choose our government. We are so lucky that our forefathers have given us a, a land of peace and happy where we can sleep whole night. Freedom we, we enjoy today is priceless, and it is duty of every Indian citizen to preserve this independence of.
इतकं सुंदर भाषण केलं ना मुलीने, तर खूपच सुंदर. आणि ती ज्युनियरचीच मुलगी आहे आणि इतकं पाठ करणं म्हणजे मुलांना इतक्या लहान वयाने वयामध्ये तर शक्यच नाही, पण ती खूप सुंदर असं भाषण करते, दरवेळेसच भरते, जे की आमच्या जवळच आमच्या बिल्डिंगमध्ये राहते. तर नंतर जे आहे ना आठवी नववीचे मुलं, तर त्यांनी चार्ट वगैरे जे आहे तयार करून आणलेले होते. तर खूपच सुंदर असे चार्ट त्यांनी तयार केले आणि त्यांनी ते असे छान असे डेकोरेट केलेलं आहे. आणि शाळा पण तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर अशी डेकोरेट केलेली होती, जे की बलून आहे, भरपूर असे चार्ट आहे आणि भरपूर म्हणजे फुलांनी त्यांनी मस्त असं सजवलेलं होतं, झेंडे वगैरे लावलेले. तर मस्त चला तर इथं मस्त असा कार्यक्रम झालेला आहे. तर खूपच सुंदर असा कार्यक्रम झाला. सर्व काही दाखवणं शक्य नव्हतं म्हणून छोटासा मिनी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर टीचरांचे फोटो वगैरे जे आहे ना ते काढणं चालू होते आणि सुंदर अशी रांगोळी जी आहे ना ती पण त्यांनी काढलेली आहे, खूपच भारी होती. तर त्यानंतर मग तोरण वगैरे जे आहे ना तर शाळेला लावलेलं होतं, तर ते पण छान होतं. आणि बघू शकता इतकी सुंदर अशी रांगोळी त्यांनी तिरंगा काढलेला होता. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय.